नमस्कार, आपण पाहता jansevanews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 2/4/2025 रोजी इस्लापूर येथे वन परिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक अंतर्गत इस्लापूर कार्यालय कक्ष क्रमांक 233 सर्वे नंबर 106 हरणखरबमध्ये माननीय केशवजी वाबळे उपवन संरक्षक वन विभाग नांदेड आणि माननीय श्रीकांत इटलोड सहाय्यक वनसंरक्षक रोहिया व वन्यजीव नांदेड व वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन शिवाजी धनगे यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लापूर हरणखरबमध्ये वन्य प्राण्याची तहान भागवण्याकरता श्री विठ्ठल संभाजी गुद्दे वनपाल इस्लापूर व अकबर युसुफ सय्यद वनरक्षक इस्लापूर यांनी कृत्रिम पाणवठ्यात पाणी टाकून ट्रप कॅमेरे लावले असताना ट्रप कॅमेऱ्यात आलेल्या वन्य प्राण्याचे छायाचित्र करण्यात आले. खरोखरच यापूर्वीही माननीय इस्लापूरचे वनपाल विठ्ठल गुद्देसाहेब यांनी आम्हाला पाणवठे दाखवले होते आणि ज्या पाणवठ्यामध्ये जे की कृत्रिम स्वरूपाचे पाणवठे दाखवले होते आणि त्यामध्ये नैसर्गिक स्वरूपाचे पाणवठे हेही होते. त्यामध्ये ट्रॅक्टरद्वारे पाणी टाकल्या गेलं आणि तेथील पाणी रोही म्हणा, हरण म्हणा, ससे म्हणा किंवा पक्षी, जीवजंतू आणि हे प्राणी येत असतात आणि येथील पाण्याचा उपभोग घेत असतात. खरोखरच इस्लापूर येथील दक्ष असलेले, कर्तव्यदक्ष असलेले वनपाल गुद्देसाहेब आणि अकबर साहेब असे अधिकारी आहेत, जेणेकरून या इस्लापूर परिक्षेत्रामध्ये व कृषीमंत्री यांनी जास्त लक्ष देऊन इथं वेगवेगळ्या प्रकारची फॅसिलिटी, कारण हा जो परिक्षेत्र आहे हे डोंगरी भागातील आहे, त्यामुळे कोट्यवधी रुपयाच्या वेगवेगळ्या उपाययोजना करून जास्त प्रमाणात निधी इथं देण्यात यावे आणि या प्राण्यास कशा प्रकारे चारा म्हणा किंवा खाण्याच्या बी सुविधा ज्या आहेत ह्या बी सुविधा कशा उपलब्ध होईल याकडे सर्व जनतेचं लक्ष आहे. हा उपक्रम जे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतला तो अतिशय योग्य आहे. आपण पाहत राहा jansevanews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.